नमस्कार, आपण पाहत आहात Bahujan Hitaya News, जनसामान्यांचा बुलंद आवाज.
मराठवाडा लेबर युनियन, महाराष्ट्र राज्य हमाल मापाडी महामंडळ, मराठवाडा लेबर युनियन, महाराष्ट्र राज्य हमाल मापाडी महामंडळाचा हमारी मांगे, हमारी मांगे.
माथाडी कायद्याची अंमलबजावणी माथाडी कायद्याची अंमलबजावणी माथाडी कायद्याची अंमलबजावणी. 18 महिन्याचा फरक, 18 महिन्याचा फरक, शासकीय धान्य गोदामातील 18 महिन्याचा फरक, शासकीय धान्य गोदामातील 18 महिन्याचा फरक. हम सब हम सब मराठवाडा लेबर युनियनचा, मराठवाडा लेबर युनियनचा, मराठवाडा लेबर युनियनचा. माथाडी कायद्याची अंमलबजावणी माथाडी कायद्याची अंमलबजावणी.
महागाई निर्देशांक कामगारांच्या हक्काचा
नाही कोणाच्या बापाचा,
महागाई निर्देशांक कामगारांच्या हक्काचा
नाही कोणाच्या बापाचा.
कोण म्हणतं देणार नाही, कोण म्हणतं देणार नाही,
घेतल्याशिवाय जाणार नाही. घेतल्याशिवाय जाणार नाही. माझं नाव रावसाहेब एकनाथ मावस, मी शासकीय गोदाम गंगापूरमध्ये कामाला आहे. आमच्या अशा मागण्या आहे की आमच्या 15 ते 18 महिन्याचं थकीत आहे. 2018पासून ते 23पर्यंत आत्तापर्यंत आम्ही उपोषणं केले, पण आत्तापर्यंत काहीच फायदा नाही झाला आमचा. नुसतं तारीखवर तारीख देतात, या पुढच्या ह्याच्यात, या पुढच्या ह्याच्यात. जोपर्यंत आमच्या मागण्या पुऱ्या होत नाही तोपर्यंत आम्ही इथून हलणार नाही.
आज मराठवाडा लेबर युनियन, महाराष्ट्र राज्य हमाल मापाडी मंडळ कामगाराच्या वतीनं आज आम्ही इथं सर्व माथाडी कामगार कलेक्टर कार्यालयावर उपोषणाला बसले, साखळी उपोषणाला बसलेले आहे. या साखळी उपोषणामध्ये ज्या आमच्या मागण्या आहेत, माथाडी कलेक्टरच्या पुरवठा अधिकाऱ्याकडे ज्या आमच्या मागण्या आहेत, 18 महिन्याचा जो फरक राहिलेला आहे जवळपास 10 ते 12 कोटी रुपये त्यांच्याकडे निघते. या पुरवठा अधिकाऱ्यांनी त्यांनी संगनमत करून ज्या कंत्राटदाराला हा जो 18 ते 10-12 कोटी रुपये हा पैसा त्यांनी वटून घेतलेला आहे. तर आमची ही मागणी आहे की बा तो पैसा हा कामगारांचा पैसा आहे, हो माथाडी मंडळामध्ये जमा केला पाहिजे. ही मागणी धरून आम्ही इथे बसलेलो आहे. ही मागणी धरून आम्ही इथं बसलेलो आहे. आणि आमच्या ज्या कामगारांचे जे जे शासकीय धान्य गोदाम आहे तिथे तिथे काम करते, तिथे ज्या सुविधा शासकीय धान्य गोदामातील त्या सुविधा तिथं त्या पुरवल्या पाहिजेत. या अनेक मागण्या घेऊन आम्ही इथं बसलो. देवीदास कीर्ती.